लोकसभेला भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात ज्या प्रकारे सपाटून मार खाल्ला, आता त्याच प्रकारे महाराष्ट्रात देखील विधानसभेला सर्वात मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसणार आहे. काय सांगतोय नवीन सर्वे, कुणाला मिळणार किती जागा, सर्वात धक्कादायक आजचा नवीन ताजा सर्वे मित्रांनो बघूया. राष्ट्रवादी शरद पवार यांना महाराष्ट्रामध्ये 17% मतदान पडेल आणि पवारांचे जवळजवळ 39 आमदार येतील असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे शरद पवारांसाठी नक्कीच ही आनंदाची गोष्ट असेल. शरद पवार यावेळेस लीडवरती राहतील. पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष. 6.9% एवढं मतदान पडून महाराष्ट्रात त्यांचे 13 खासदार येतील अशी शक्यता या महाराष्ट्राच्या नवीन सर्वेने व्यक्त केली आहे. त्यामुळे अजित पवारांना हा सर्वात मोठा फटका बसू शकतोय. त्यानंतर पुढचा पक्ष आहे म्हणजे तो प्रहार. प्रहार म्हणजे बच्चू कडूंची प्रहार संघटना. या संघटनेला महाराष्ट्रात मतदान तर 2% पडत आहे, मात्र त्यांचे 3 आमदार निवडून येताना दिसत आहेत. बच्चू कडूंसाठी नक्कीच ही खूप महत्त्वाची बाब नसणार आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात 2% मतदान पडते आणि त्यांचे महाराष्ट्रात 2 आमदार येतील असं या नवीन सर्वेनुसार महाराष्ट्रात लोकांच्या जनभावना आहेत. त्यामुळे वंचितला फटका बसताना दिसत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात राज ठाकरेंची मनसे, मनसेला महाराष्ट्रात 5% मतदान पडेल आणि त्यांचे राज्यात 5 आमदार येतील अशी शक्यता यावरून सध्या दिसत आहे. पुढचा पक्ष आहे भाजपा. भाजपला महाराष्ट्रात सर्वाधिक 31% मतदान पडेल आणि भाजपचे महाराष्ट्रात 72 आमदार येतील. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. 105वरून डायरेक्ट 72वर येणं म्हणजे 25 आमदार पडणे ही नक्कीच धक्कादायक बातमी आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना. 27% मतदान महाराष्ट्रात पडते आणि 65 आमदार यावेळेस ठाकरेंचे येऊ शकतात. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात एक नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करू शकतात असा हा नवीन सर्वे सांगत आहे. मित्रांनो, यामुळे ठाकरेंची सध्या पुन्हा मुख्यमंत्रीपदांची लॉटरी लागू शकते. आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या या राजकीय भूपटलावरती सध्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील का? सर्वात जास्त जागा ठाकरेंना मिळतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.